नमस्कार, मी स्वप्ना Waykar, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, तोंडाला पाणी सुटेल असा अंडा मसाला तयार झालेला आहे. तर रेसिपी कशी करायची सुरुवात करूया. तर बघा, दोघांसाठी ही रेसिपी करते मी. तर त्यासाठी 4 अंडी उकडायला टाकलेली आहेत प्रथम. तोपर्यंत अंडी उकडेपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटो व्यवस्थित चिरून घ्यायचा आहे. 2 मोठे कांदे घेतलेत, तेजपत्ता घेतला आहे, टोमॅटो घ्यायचा आहे एक आणि अद्रक घेतलं आहे फक्त किसून, लसूण वापरलेला नाही आहे कारण माझ्या कांदा लसूण मसाल्यामध्ये लसणाचा वापर असतो, तर ह्यावेळेस मी त्याच्यामध्ये लसूण ॲड केलेलं नाही. तर बघा, अंडी पण उकडत आलेली, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करायची आहे. कढईत साधारण 2 पळ्या तेल टाकलं आहे, तेजपत्त्याची पाने टाकून घ्यायचेत आणि 2 चिरलेले मोठे कांदे टाकून घ्यायचेत. कोणतं वाटण नाही आहे, त्याच्यामुळे ग्रेव्ही व्यवस्थित अशी झाली पाहिजे, त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो जास्त घेतलेला आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला, जरा झाकण ठेवायचं आहे आणि कलर बदली होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आलेला आहे, परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि चिरलेले टोमॅटो टाकून द्यायचे. पण टिफिनसाठी पण ही भाजी होऊ शकते. ग्रेव्ही जर करायची नसेल, अगदी पातळ थोडंसं पाहिजे नसेल तर पाणी कमी टाकायचं याच्यामध्ये. टोमॅटो टाकायचेत आणि मीठ टाकून घ्यायचे, चवीनुसार जे पण भाजीला मीठ लागणार आहे ते टाकून घ्यायचे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजला जातो. आता अद्रक जे मी किसून घेतलेलं आहे, साधारण 1 इंच अद्रक घेतलेलं आहे ते टाकायचे आणि व्यवस्थित अशी जरा 5 मिनिट परत परतून द्यायचे. तर बघा, आता कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे, आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. कांदा लसूण मसाला मी 2 चमचे टाकला आहे, घरगुती गरम मसाला आहे तो टाकायचा 1 चमचा, काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे. आता तुम्ही मसाला म्हणाल की मसाला इतक्या प्रमाणात का टाकला आहे, तर कांदा आणि टोमॅटो याच्यामुळे भाजीला काय होतं, जास्त गोडी येते, तर ते गोडी कमी होण्यासाठी मसाल्यांचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. हळद पावडर टाकून घ्यायची. अजून एक मी तुम्हाला मसाला सांगणार आहे पुढे जाऊन. आता हा मसाला व्यवस्थित असा कलर बदलू नये म्हणून परतून घ्यायचा आहे. दुसरा मसाला मी नंतर दाखवणार आहे. कोथिंबीर थोडीशी टाकायची फोडणीमध्ये, कोथिंबीरीमुळे खूप छान चव येते. मसाल्यांसोबत ज्यावेळेस कोथिंबीर परतली जाते त्यावेळेस अजून छान चव येते. तर बघा, आता किचन किंग मसाला टाकायचा आहे, तो मी सगळ्यात शेवटी का टाकला तर धना पावडर, धन्याचं प्रमाण जास्त त्याच्यामध्ये असतं आणि गरम मसाल्याचं, तर आपल्या ग्रेव्हीचा कलर चेंज नको व्हायला म्हणून पहिलं लाल मसाल्यांमध्ये सगळा मसाला परतून घेतला.
आणि आता किचन किंग मसाला टाकला आहे. तर जे पण आपल्याला तुम्हाला ग्रेव्ही करायची आहे, अगदी मी घट्टसर अशी होणार आहे, खूप जास्त असे पातळ त्याच्यामध्ये ग्रेव्ही नाही होणार आहे. अंडी आणि मसाला एवढंच दिसणार आहे त्याच्यामध्ये. तर त्यासाठी मला जितकं गरजेचं लागलं तितकं पाणी टाकून घेतलं आहे. पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. व्यवस्थित असे मसाले शिजले गेले पाहिजेत म्हणून आपल्याला पाणी टाकून ते शिजवायचे. तर अंडी पण उकडून तयार झालेली आहेत, तर सोलून घ्यायची व्यवस्थित अशी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. व्यवस्थित उकडल्यामुळे पटकन त्याच्यावरचे टरफलं निघली जात आहेत. अशा पद्धतीने चारही अंडी मी सोलून घेतली आहे. तर आता ना तुम्ही याचे 4 भाग पण करू शकता किंवा मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे नुसते कट्स मारू शकता. तर आता मी पूर्ण 4 भाग करून का नाही केले, तर त्याच्यामागे कारण असं आहे की अंड्यातला जो पिवळा बलक असतो आतमधला तो बाहेर निघाला की ग्रेव्ही अगदी एकदम घट्टसर होऊन जाते. आणि आपल्याला टिफिनला, मला ही भाजी मला टिफिनला द्यायची होती, तर टिफिनला काय प्रॉब्लेम होतो, सुकी भाजी झाली की चपातीसोबत खायला ती तेवढी हे लागत नाही, चांगली लागत नाही, म्हणून ग्रेव्ही पाहिजे होती थोडीशी, म्हणून मी फक्त अशा पद्धतीने कट्स मारले जेणेकरून त्यातला बलक पण पूर्ण बाहेर निघणार नाही आणि अंड्यांमध्ये आतमध्ये मसाला पण व्यवस्थित असा हे होईल. तर बघा अंडी टाकून घेतली, व्हिडिओ स्किप झाला आहे अंडी टाकतानाचा, तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आणि एक 5 मिनिट झाकण ठेवलं होतं आणि ग्रेव्हीचा कलर पाहू शकता. तर रेसिपी खूप अशी लाजवाब झालेली आहे. तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, रोटीसोबत खायला माझा हा अंडा मसाला तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करून अवश्य सांगा तुम्हाला कसा अंडा मसाला वाटला आहे ते. Thank you.